नमस्कार, आज आपण गोन्साल्विस परिवारासोबत या ठिकाणी आहोत. त्यांच्या बंगल्यावर कारवाई सुरू आहे. आपण नेमकं काय प्रकरण आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, अं, तुमचं नाव?
माझं नाव रुमिल्डा संकेत गोन्साल्विस.
नेमकं मॅडम आज कारवाई सुरू आहे, काय प्रकरण आहे?
आम्ही फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घर बांधायला चालू केलं. ही आमची स्वतःची जागा आहे. माझ्या डॅडीने एक नव्याण्णव साली विकत घेतलेली. आम्ही इकडे घर बांधायला चालू केलं. आमच्या शेजारी जो राहतो अविनाश घोसाल याने आमच्यावर केस टाकली की ह्याच्यामधली थोडी जमीन माझी आहे म्हणून. वसई कोर्टामध्ये तो त्याने आधी सिव्हिलमध्ये टाकलेली, मग तिकडे आम्हाला स्टे लागलं. स्टे हटवण्यासाठी मग आम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टकडे गेलो, तिकडून निकाल आमच्या बाजून लागलं. मग ती सेम केस घेऊन तो हायकोर्टमध्ये पण गेला, तिकडे पण त्याची केस फेटाळण्यात आली, आमच्या बाजूनच निर्णय होता. मग नंतर आता सूड उगवण्यासाठी, म्हणजे जमिनीबद्दल काही होत नाही म्हणून सूड उगवण्यासाठी त्याने इलिगल कन्स्ट्रक्शन आहे असं आमच्यावर हे केले, आरोप ठेवलं आरोप ठेवला. आता तुम्ही मला सांगा, वसई विरारमध्ये कोण घेतं परमिशन? स्थानिक लोक आहोत आम्ही. स्वतःची जमीन आम्ही स्वतःला घर बांधायला घर बांधतो, काही कमर्शियल नाही इकडे, बिल्डिंग किंवा असं काही ऑफिस नाही. आणि जे कंप्लेनंट आहेत अविनाश घोसाल, त्यांचे हे डॉक्युमेंट्स आहेत माझ्याकडे. त्यांच्या स्वतःवर M R T P notice आहे, पोलीस प्रोटेक्शनचं लेटर आहे. दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा रोजी त्यांच्यावर एम आर टी पीची नोटीस आहे, पण अजून काहीच कारवाई झाली नाही. माझ्यावर एम आर टी पी लागली, माझ्यावर कारवाई झाली. न्याय म्हणजे सगळ्यांना सारखाच असतो ना. माझ्या माझ्यावर कारवाई झाली, मग त्याच्यावर का नाही?
मग या बाबतीत तुम्ही महानगरपालिकेला काय सांगू इच्छिता?
मी तेच की त्यांच्यावर कारवाई करा. आहेत ना, पेपर आहेत, प्रूफ आहे, त्यांच्याकडे पण भरपूर फायली आहेत. महानगरपालिकेमध्ये भरपूर फायली आहेत या माणसाच्या. हा एक समाजाला कीटक आहे, प्लीज तुम्ही त्याच्यावर पण कारवाई करा.
आणि ज्या जमिनीचा म्हणजे ज्यांच्या त्यांच्याकडे तुमची जागा निघत होती असं त्यांचं जे म्हणणं होतं ते वास्तविक खरं आहे का?
नाही, कोर्टाने सिद्ध केलंय ना, ते हरले ना कोर्टामध्ये. जमिनीविषयी जो बाब होता तो हरले कोर्टामध्ये, म्हणून सूड उगवण्यासाठी त्यांनी इलिगल कन्स्ट्रक्शन म्हणून आमच्यावर आरोप केला. स्वतःचं घर पण इलिगल आहे, त्याच्यावर पण M R T P notice आहे आणि प्लस कमर्शियल पण केलंय त्यांनी.
मग मॅडम तुम्ही मग आता तुम एम आर टी पी अंतर्गत तर त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, मग तुम्ही पुढे कारवाईसाठी प्रयत्न केले की नाही?
आम्ही नाही गेलो ना, कारण आम्ही त्याच्यासारखे नाही आहोत ना. पण आता मला वाटते की मी जाणार, आणि आता कॉर्पोरेशनला पण कळलं असेल की त्याने पण त्याच्यावर कारवाई करावी. माझा चांगुलपणा दाखवून मी नाही केली आधी कारवाई. मला भरपूर माझे वकील पण सांगत होते तुम्ही पण करा कारवाई, पण मी नाही केली.
मग आता भविष्यात तुमचा काय विचार आहे? जर आज तुमचं तुम्हाला तुम्हाला घरापासून वंचित व्हायची वेळ आली तुमच्यावर, तर आता भविष्यामध्ये तुम्ही या गोष्टीकडे पाठपुरावा करणार आहात का?
हो, आम्ही नक्कीच नक्कीच करणार आहोत. मी रॉस्टन मिरांडा, मी अ, रुमिल्डाचा भाऊ.
पाठपुरावा तर करणार.
अ, घराचं यांचं स्वप्न होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी बरेच कष्ट केले आणि अ, पैसे वगैरे जमवून पस्तीस लाखाचं लोन घेतलेलं आहे. मेन म्हणजे आणि जेव्हा स- हायकोर्टचा जेव्हा निकाल लागला आमच्या विरुद्ध आणि घर डिमॉलिशनची ऑर्डर आली, तर अ, त्याचा ताण आमच्या जावईला आला आणि त्यांचं विदय अ, अ, हृदयाच्या याच्याने झटक्याने निधन झालं त्यांचं. दोन लहान मुलं आहेत, अ, दहा वर्षाची आणि सहा वर्षाची, आणि आता ती अनाथ आहेत, कारण घर पण नाही आहे, वडील पण नाही आहे आणि न्याय अजून आम्हाला मिळालेला नाही आहे. नगरपालिकेकडे आम्ही पाठपुरावा नक्कीच करणार आणि जोपर्यंत समोरच्या व्यक्तीलाही शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही एकत्रपणे सर्व लढणार आणि अ, जिथे जा जिथे जायला लागेल तिथे आम्ही जाऊ आणि अ, नक्की आम्हाला विश्वास आहे की आम्हाला न्याय नक्की मिळेल.
आपण पाहिलं, चार पाच महिन्यापूर्वीच गोन्साल्विस परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि अशा परिस्थितीत आज त्यांच्या बंगल्यावर कारवाई सुरू आहे. अ, त्यांच्या विरोधात ज्यांनी तक्रार केली होती, आज त्यांना महानगरपालिकेमार्फत एम आर टी पी अंतर्गत नोटीस बजावण्यात आलेली आहे. परंतु अद्याप महानगरपालिकेकडून त्यांच्या प्रॉपर्टीवर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. परिवारामार्फत हो- क- करण्यात येणाऱ्या पाठपुराव्याला यश येईल की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई, वसई.